Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अशी कोबीची चमचमीत भाजी बनवणार आहोत. थोडीशी वेगळी पद्धत आहे, नेहमीची तीच तीच कोबीची भाजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, पण अशा पद्धतीने सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. जर एकदा तुम्ही अशी भाजी केली तर सगळेच अगदी आवडीने खातील आणि भरभरून कौतुक देखील करेल. तर इथे पाहू शकता, त्यासाठी मी एक कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला अशा पद्धतीने एकदम पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. शक्यतो कोबी चिरतानाही कात्रीच्या सुरीचा वापर करा, म्हणजे कोबी छान असा पातळ स्लाइसमध्ये चिरला जातो. आणि कोबी अशा पद्धतीने चिरला की तो दिसायला देखील छान दिसतो आणि शिजायला देखील लवकर शिजतो आणि भाजी देखील खूप छान लागते. तर बघा, अगदी पातळ स्लाइसमध्ये इथे कोबी मी कट करून घेत आहे. मी कोबी कट करत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, इथे अशा पद्धतीने सगळा कोबी मी इथे कट करून घेतलेला आहे. तरी मी इथे अर्धा कोबी इथे कट करून घेतलेला आहे आणि अगदी पातळ स्लाइसमध्ये आणि एकसारखा असं कट करायचा आहे, म्हणजे भाजी दिसायला छान दिसते आणि खायला देखील खूप छान लागते. आता हा कोबी साईडला ठेवून आपण गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढईमध्ये मी इथे 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे, त्याच्यामुळे मी कढीपत्त्याचा वापर केलेला नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच घाला. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मोठ्या पीसमध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे भाजीतून मिरच्या निवडायला देखील लहान मुलांना सोपं जातं. आता मिरच्या तेलावरती आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान परतल्या की यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेऊया. त्यातच अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता हळद टोमॅटो आपण हे तेलावरती व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि अर्धा मिनिट तरी फ्राय करून घेऊया. आता टोमॅटो इथे पाहू शकता हलकासा मऊसूत असं झालेला आहे आणि फोडणीला आता कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर घातली की भाजीची चव ही अगदी दुप्पट होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच घाला. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि भाजी हे आपण पुन्हा मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये जो चिरलेला कोबी होता तो आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्ही इथे कोबी धुवूनसुद्धा घालू शकता, पण मी सुरुवातीलाच कोबी धुतला होता त्यामुळे आत्ता धुतलेला नाही. आता सर्व कोबी आपण यामध्ये टाकून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता कोबी आपण हे मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं झाकून ठेवूया. तर इथे मी मध्ये आधे चेक करून घेतलेला आहे, पण ॲक्युरेट आपल्याला 6 ते 7 मिनटं लागलेले आहेत कोबी शिजायला. अगदी जास्त देखील कोबी आपल्याला शिजवायचं नाही, अगदी मीडियम म्हणजे परफेक्ट असा कोबी आपला शिजला पाहिजे. वरनं आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली ही अगदी झटपट अशी डब्यासाठी किंवा वरण भाताबरोबर ही झटपट कोबीची भाजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.